Solapur महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आज महापालिकेच्या देगाव येथील मलनिस्सारण केंद्रास भेट देऊन पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, कार्यकारी अभियंता तथा सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर, राहुल शिंदे आदी उपस्थित होते. देगाव येथील पंच्याहत्तर एम एल डी मलनिस्सारण केंद्राच्या पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पंचवीस M L D pump house, पन्नास M L D pump house, primary unit, secondary unit, chlorine contact tank, solar power plant, biogas generation unit, सांडपाणी तपासणी प्रयोगशाळा यांची पाहणी केली. तसंच मलनिस्सारण केंद्रामध्ये येणाऱ्या सांडपाण्यावर करण्यात येणाऱ्या प्राथमिक उपचार पद्धती आणि द्वितीय उपचार पद्धतीची माहिती जाणून घेतली. महापालिकेच्या देगाव येथील पंच्याहत्तर एम एल डी क्षमतेचं मलनिस्सारण केंद्र असून या ठिकाणी सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यात येते. Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निर्देशानुसार मलनिस्सारण केंद्रामध्ये सांडपाण्यावर प्रक्रिया करून दररोज मलनिस्सारण केंद्रामधील लॅबमध्ये सांडपाण्याची तपासणी करण्यात येते. त्याचबरोबर Solapur शहरातून येणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रियाही केली जाते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.